संजना, तू चहा घेऊन आले. रिया कुठे गेली? रियाला आवाज दिलता ना मी? हा, झोपली का? रे आराम करते ना. आता एवढं घरात आहे, पाहुणं रावळं आल्यानंतर त्यांना नाश्ता करणं, चहा करणं, त्यांचा एवढा पाहुणचार करणं म्हणल्यानंतर मग आता ती थकली ना, म्हणून आता आराम करते. पाहुणं रावळं? कोण पाहुणं रावळं आलतं? आणि कसं दिसत नाही घरात? गेलं का काय लगेच? कोण आलं होतं? अगं आई, आता तुला काहीच माहीत नसते. तू रानात जाते, सकाळनं जाते ना, चार पाच वाजता माघारी येते. तुला काहीच माहीत नसते घरी कोण येतं कोण नाही येत. आणि तुझी सून म्हणणारी लाडकी ती काय तुला सांगत नाहीये, कारण ती तुला किंमतच देत नाही ना. कचऱ्यात मिसळाई, तुला कचऱ्यात जमा केलंय, त्याच्यामुळे तुला काय माहीतच नाही आपल्या घरी कोण येतं, कोण खाऊन पिऊन जातं, तुझ्या पाठीमागं काय काय घडतंय. हा, एक काम कर ना, तूच विचार ना तुझ्या लाडक्या सुनाला. आता झोपली ना, आणि आता सासूसाठी सेवा करायला तिला आहे ना एनर्जीच राहिली नाही, ताकदच नाही राहिली. कारण तिच्या आवडीचे सगळे पाहुणे ना, त्यांना ती सगळी ताकद घालवली ना सेवा करण्यासाठी. विचार तिलाच, विचार आता, हं? कोण आलं होतं बाई महत्वाचं पाहुणं? विचार तिला, विचार विचार. काय बोलते संजना? हा, काय तुला जे काय बोलायचं स्पष्ट सांग, कोण आलं होतं नक्की? हा, बरं थांब आई. हा, तुझ्या लाडक्या सोनाला झोपली असेल ना, तिला म्हणते अगं सॉरी, तुझी झोपमोड करते जरा, सासूबाईने तुला बोलवले. हा, ती सांगेल ना तुला खरं खरं. बघू ना ती खरं खरं सांगते का काय सांगते ती, मला माहीतच आहे. पण आता तुला तुझ्या सोनवर लय भरवसा आहे ना, तिला बोलवते, तू तिलाच विचार कोण आलं होतं म्हणून सनी. थांब, मी आलेच, तिला उठून सनी बोलवून आणते. थांब, इथंच थांबतो. अगं झोपली असेल तर झोपू दे ना. तुला तुला माहीत आहे ना, मग तुला काय मरायचा गोळा गोळा उठलाय सांगायला कोण आलतं कोण नाही? कोड्यात बोलत राहते, हे आलतं ते आलतं, तिला उठवतील. हा, आराम करते तर करून द्यायचं ना. कोण आलं होतं तुला सांगायला काय तोंड शिवलंय तुझं? हा, का वाचा गेली होय ग? हम्म, मलाच तोंड शिवलं, मलाच मरायचा गोळा उठला. आणि ती तुझी सून म्हणणार तिला झोपव. हा, मुलीला बोल, पोटच्या मुलीला, आणि सोनालाच घे डोक्यावर, नाचव थाय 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 थाय, म्हणजे चांगलंच तुझं एक दिवशी दिवाळ काढल. आलेच मी, थांब, तिलाच विचार. तिने जर खरं सांगितलं तर ठीक. बघू किती विश्वास ठेवते ना तू. बघ आता सांगते का बघू. हाय का कसली कार्टी आहे. हिला सांगायला काय होतंय कोण आलतं काय नाही का? तुझ्या सोनाला विचार आणि सोनाला विचार करते. काय ह्या पुरीला करावं काय माहीत. नाही, बाद झाला आता. हे चालले ना, मी सगळं आवरलंय. हे संजनाला तिकडे सोडून येते. हा, ते सुरेश म्हणणारे धोका दिला ना माझ्या पुरीला. तू पुरीला म्हणजे माझी पुरगी काय शेण खाते का? हिचा मुर्दा बसवला. पुरगी कार्टी आगाव हिला. हा, निकी चूर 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 बोलते, पण हिथं कसं काय फसली काय माहिती. जाते ना आता, सगळं आवरून सनी जाते. आणि हे म्हणते हो का संजना आहे तुमची आता ती बा हक्काने ना, ती असं तुमची बायको आहे, तिच्यासोबत लग्न करावंच लागेल तुम्हाला, मला काय घेणं देणं नाही. पण पाहुणं कोण आलं होतं नक्की? हा, बाहेर कसला आवाज येत आहे? आल्यात वाटतं काय की. चल बाय, काय आराम करण्याचं पर्यंत पोटातच का दुखतंय काहीच कळणार नाही मला, कारण मी काय उचला उचलायचं पण काम नाही केलं तरी पोटात दुखतंय माझ्या. चल आता सासूबाई आल्या, त्यांना चहा देते जरा. अं, संजना, आई आले का? हो, आई आल्या. हं? तुझ्या लाडक्या सासूबाई आल्या ते. आणि तू नको टेन्शन घेऊ. म्हणजे चहा करण्याचा विचार करते का? हा, नाही नाही, मी आहे ना चहा करून दिलाय. म्हणलं आ- आता कसं आहे माहिती आहे का, माझी लाडकी वहिनी ना प्रेग्नेंट आहे ना. हा, काय माहिती आहे का, आता आमच्या घरामध्ये आहे ना वंश देणार आहे ना. हा, वंश देणार, त्याच्यामुळे म्हणलं आराम करते म्हणलं आईला. पण आईला काहीतरी महत्त्वाचं तुला विचारायचं आहे, त्यामुळे मी आहे ना तुला सांगायला आली. हा, तर बाईसाहेब येत आहे का जरा थोडं पलंगावरून खाली उतरून सनी जरा तुमच्या लाडक्या सासूबाईला काय म्हणणं आहे त्यांचं ते ऐकताय का जरा? हा, नाही, प्लीज रिक्वेस्ट. हा, येत आहे का? का काय त्रास होतोय? उचलून नेऊ का तुम्हाला वाटलंस? हं?
संजना तर लई स्वतःला शाणी समजते. काय वाटतं काय माहीत, माझ्यासारखी कोण महान नाही असं वाटतंय. थोबाड बघ म्हणा आरशात, किती काही इज्जत घालवली ती. अं, काय बोलायचं आईंना, म्हणजे काय तू काय सांगितलं का संजना? अहो बाई साहेब, मी कशाला काय सांगू? आ माझं कोण घरात काय माझं चालतंय का सांगा बरं? हा आता मी सगळ्यांची तुमची इज्जत घालवली ना, तुमच्या तोंडाला काळं फसलंय ना मी, हाय का नाही? हा आता कसं आहे, तुम्ही लग्नाच्या आधी काय गुण उधळलेच नाही येते. हा आता आम्ही उधळले ना लग्नाच्या आधी गुण, त्याच्यामुळे आमची कोणी इज्जत करते? तुमचीच इज्जत इज्जत करणार ना सगळे, तुमचंच लाड आहे सगळं. त्यामुळे का नाही तुमच्या सासूबाईंना काय बोलायचं महत्वाचं मला काय माहीत नाही. हा मी आपलं नोकर असल्यासारखं तुमचा निरोप घेऊन आले. मग काय सांगू तुमच्या सासूबाईला, तुम्ही येताय का न येताय, काय सांगू सांगा बरं? अगं संजना, मगापासून आहे ना माझ्या पोटातच दुखतंय, कशाने काहीच कळा नाही अगं. म्हणजे मला असं वाटतं दवाखान्यात जावं का गोळी घ्यावं, गोळी पण नाही घेऊ शकत ना, त्यामुळे लय पोट दुखतंय. अच्छा ओके ओके, कळालं कळालं मला. म्हणजे तुम्हाला तुमच्या सासूचा आदेश मानायचा नाहीये, बोलवलं हे. बरं ठीक आहे, मी जाते आणि तुमच्या सासूबाईला सांगते की आहे ना तुमची जी आहे ना लाडकी सून म्हणणार ती येऊ शकत नाही, तिच्या पोटात दुखत आहे. हां जाते मी. नाही नाही थांब थांब संजना थांब, येते मी, मी आपलं सांगितलं ग, येते मी, चल जा पुढं, आलेस मी. बरं जी मॅडम, हां सांगते तुमचा निरोप आहे ना सासूबाई आहे ना तुमच्या, तिथपर्यंत पोहोचवते मी, या तुम्ही. हां संजना लईच गोर ऍक्टिंग करायला लागली स्वतःला, लई शानी अशी ना, नरड्याचा हिचा घोट घेऊ वाटतोय ना, काय समजते काय नाही स्वतःला. ठीक आहे बघते आई काय म्हणतात ते. आता शा शांता काकू आलं त्या नक्की संजनाने बघितलंय का न बघितलं हे पण कळा नाही. आणि नक्की काय असेल, काय आहे ना विचारायचं असेल, ह्या संजनानेच काहीतरी भरवलं असेल, हिला सवयच आहे, लई घाण सवय आहे असं तिला ना. जाऊ दे, बघते आई काय म्हणतात. काय ग संजना, आली का रिया का झोपली आहे? रिया झोपली नव्हती, उठलीच होती, पण मी म्हणलंय ना आई आली म्हणलं तिला चहा वगैरे काय करून द्यायचा हे म्हणलं, तू नको टेन्शन घेऊ, मी केलाय म्हणलं. पण म्हणली होय असं म्हणजे काहीतरी तुला शिव्या दिल्यासारखं करत होती तोंडातल्या तोंडात. म्हणजे आली का लगी लगी आता पडली नाही तर आली लगी सासू असं तसं काहीतरी म्हणत होती माहितीये का. आणि म्हणली माझ्या लय पोटात दुखतंय म्हणली, काय करावं म्हणली, एवढं पोटात दुखतंय तरी पण आहे ना हे सासू म्हणणारे अजिबातच मला आराम करून देत नाही, अशी काहीतरी बडाबडा करत होती, मला ऐकाय आलं. पण येते म्हणली. मी म्हणलं मग झोप, तुला झोपायचं असेल तर. पण नाही म्हणली, सासू परत बडाबडा करेल ना, सासू म्हणणारी हाईच तसली म्हणली, काय करायचं अशी म्हणत होती आणि पोटात दुखतंय अशी म्हणत होती. बघ येते या. काय अशी म्हणली काय असं कशाला एवढं काय तिला त्रास देते मी? हा नाही जशी गरोदर आहे तसं मी तिला आराम कर म्हणत असते, काय काम करू म्हणत होती. हा आणि मला अशी म्हणते काय? आणि पोट दुखाय काय झालं, पोट दुखायला काय उचललं बिचललं काय तिने, घागर बिगर काय उचलले नाही ना? हा अगं आई आता मला काय माहीत, विचार तू तुझ्या लाडक्या सुनाला. हा आता मी तिथं गेली, तिला सांगितलं इकडे ये ये तर येत नव्हती. मी म्हणलं चल बाई आईचं काहीतरी काम आहे म्हणलं, असं तसं सांगितलं मी तिला. आता येते म्हणते, तुला काय विचारायचं ते विचार आल्यावर, मला नको विचारू, घागर उचलली होती का हांडा उचलला होता मला नाही माहीत. काय बाई बोला की, काय होतंय तुला पोटात कसं काय दुखायला लागलं का? हांडा बिंडा उचलला होता काय? हा मी रानात जाते नाही तर काय घरात काय एवढं काम असतं का तुला? हा सांगितलं नाही काम करत हे जाऊ नको. आणि संजना तुला बोलायला आली तर तिला म्हणते सासू मला झोपून देत नाही, आरामच करून देत नाही. मी तुला एक तरी काम सांगते का? हा नाही उद्या त्या बाळाला कमी जास्त झालं तर सासूवरच आरोप करायला का मी परत? हा
हम्म, मला वाटलंच की संजनानेच कान भरला असेल. अहो आई, नाही, थोडं नॉर्मली पोट दुखतंय माझं, तसं काय नाहीये. अ, थोडंसं दुखतंय. तर तुम्हाला काय खायला करून आणू का?
नको, राहू दे. आता संजनाने चहा करून आणलाय, चहा करून पिली मी आता. न- तिने चहा आणला होता, ती पिली मी आता. हा, पोट दुखतंय तरी दवाखान्यात जाऊन येतो आदित्य. आणि कसं काय पोट दुखायला लागलं? घरातलं काम केलं का काय? हा?
अ, नाही नाही, काहीच काम नाही केलं आई. तेवढं स्वयंपाक, भांडी, फरशी वगैरे तेवढंच, अ, काहीच नाही केलं.
नक्की ना? हा, का माझ्यापासून काय लपवते का? कोण आलं होतं काय आपल्या घरात? ही कोण पाहुणं रावळं काय आले होते का कोण? हा?
आ? अ, हो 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 नक्की नक्की. अ, कशाला कोण येतंय ना आपल्या घरात? अ, कोणीच नव्हतं आलं. म्हणजे मगाशी आले होते आदित्य अन ते जेवण वगैरे करून गेले परत. अ, कोणीच नव्हतं आलं, अ, कोणीच नव्हतं आलं. हम्म, आई, तुझ्या लाडक्या सोनाला हम्म, तुझ्या प्रश्नाची अचूक उत्तरं दिल्यामुळे काय माहितीये का, तिला अवॉर्ड देण्याचा मला असं वाटतंय की कार्यक्रम केला पाहिजे. हम्म?
संजना, थांब जरा. रिया, संजना म्हणत होते आपल्या घरी कोणतरी पाहुणं आलं होतं. कोण आलं होतं? हा, मी तुला विचारते आपल्या घरी कोणतरी पाहुणं आलं होतं का म्हणून, तू नाही काय म्हणते. मग संजना कसं म्हणते कोण कोण आलं होतं तुझ्या सुनाला विचार म्हणून? हा, कोण आलं?
अ, कोण आलं तर असं संजना म्हणली? अ, कोणीच नव्हतं हो आलं आई. अगं आई, कशाला त्या सोनावर तू विश्वास ठेवती? खोटारडी आहे ती, खोटारडी फसवणारी आहे. आदित्य दादाला पण फसवलं आणि आपल्या सगळ्याला फसवलंय. शांताबाई आली होती आपल्या घरात, माहितीये का? शांताबाई आली होती आणि काय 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 तिला न- विचारून गेली. बघ काय शिकवून चालली काय माहिती ती शांताबाईचं. आणि हो ह्या तुझ्या सोनाचं लाडक्या कारस्थान चाललंय.
काय शांताबाई आलती? कशाला आलती शांताबाई? अरे या, कशामुळे आलती शांताबाई? काय चाललंय तुमचं? संजना बोलते ती खरं आहे का खोटं आहे?
हा? <laughs> ते का? अच्छा अच्छा, शांत काकू का? ते काय झालं माहितीये का आई, अ, आ- आधी ते चालले होते तिकडे आणि ते शांता काकूचं म्हणजे ते कोण कोणतरी आपल्या गावात पाहुणे राहते, तर तिकडे आले होते शांता काकू. आणि मग आदित्य म्हणले की चला घरी, मग पाणी चहा पाणी करू वगैरे, तर त्यासाठी आले होते शांता काकू. अन त्यांचं आपल्यासाठी भेटायला नाही आलं. मी आणि शांता काकू कशाला काही कारस्थान करू? हा, हे बघा आई, तुम्हाला संजना काही बोलते तसं काही नाही. शांता काकूचं इकडे काहीतरी काम होतं आणि ते दिसले होते, त्यामुळं मी घरी आले होते. आणि काय नाही, त्यांना फक्त चहा करून दिला, बाकी कोणीच नव्हते आलं पाहुणे, कोणीच नाही आलं.
नक्की असंच आहे का? हा, मग का थांबले ना? मी रानात गेली सांगितलं का नाही? का नाही थांबले मग मा- मी असतो?
अहो आई, मी सांगितलं ना शांता काकूला, म्हणलं आईना फोन करते थांबा, म्हणलं गाठ ही पडल. पण अं, शांता काकू म्हणलं ना आता बारशाला ही गाठ पडली होती, माझं अं, तिथं जरा जरुरीचं काम आहे म्हणले काहीतरी म, हाय, मला माहित नव्हतं जरुरीचं काम, तर म्हणत होते की न- सांग म्हणून गेली म्हणून सनी असं म्हणत होत्या. त्यांचं काम होतं ना महत्वाचं आहे, म्हणून नाही थांबले ते, त्यात काय एवढं?
असं आहे वय? हा, आणि संजना म्हणते असं आणि तसं मला सांगत होती म्हणून. हा, काय काय संजना किती खोटं बोलतीस? हा, काय बरं हे हे बघ अरे या, मी सगळं आवरलंय आता आणि तू घरात आराम कर, काय उचला उचलीस काय काम करू नको, काळजी घे. हा, आणि तुझे सासरे येतील आता, त्यांना जेवायला ही दे. मी जाते संजनाला घेऊन सन तिकडे सुरीच्या घरी, सुरीच्या घरी जाते. हिने केला नाही या भाऊ निस्ताराय नको का आता? हा, सांगितलं झालं बारशाचा कार्यक्रम हे झाला ते शांताबाईच्या पुरीचा, मला काय घेणं देणं नाही कोणाचं, उगं माझं नाक जायला लागले. हं? जाते रियाला घे काय ते हे संजनाला घेऊन जाते त्यांच्या घरी मी.
अ, आई मला काय म्हणायचं की अ, थांबा ना जरा, तुम्ही कशाला त्या अ, सूरजच्या घरी जाताय ना संजना संजनाला घेऊन सनी? अ, थांबा, म्हणजे आधी त्यांना वगैरे आपण सांगू, मग बघू ना.
रिया, जा तू आराम कर, तुझी काळजी घे. ह्यातमध्ये ना खुपसायचं काम करायचं नाही तू. हा, बघते मी काय करायचं ते.
हम्म, बरं झालं आई मला घेऊन चालली. सुरेशसोबत आईने लग्नच लावून दिलं पाहिजे. तसा मला सुरेश आवडतोच आहे. आणि ती रश्मी शांताबाई मला काय घेणं देणं आहे? मला आहे ना जो पोरगा आवडला त्यासोबत जर लग्न झालं तर मला काय तेव्हा चांगलीच गोष्ट आहे ना. हां, पण आईला काहीतरी खोटं नाटं म्हणावं लागेल. अ, अ- आ- अगं आई, क- क- कशाला कशाला जाते तिकडे घेऊन? आ अ, त्या सूर्याचं लग्न झालंय आणि आमच्याकडून चूक झाली मान्य आहे ना, मी नसते येतोय सोबत.
हे बघ संजना, तुला काय वागायचं होतं ती वागली ना. हा, आमचं आहे ना सगळ्यामध्ये, सगळ्या गावामध्ये, नातेवाईकामध्ये आम्हाला आहे ना अक्षरशः थू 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 करायला लागली, सगळी लोक नावं ठेवायला लागली. दिसलं ना तुला? हा, तुला जी काशी करायची ती केली हाय तो, जास्त काय आगाऊपणा करू नकोस. हा, आवर दुसरी ती जाती ड्रेस बदलून ये, तसले कपडे घालायचे बंद कर आता. असले कपडे घालत जा, दुसरं काहीतरी काय साडी ड्रेस घालून ये आणि चल माझ्यासोबत, मी तुला तिथं सोडून येते. बाद झाला ते नाटकं.
अगं पण आई.
जा म्हणलं ना मी, जा.
बरं ठीक आहे, जाते. आईंना हे सगळं खरं खरं सांगावं लागेल. आणि आई म्हणतात की तिथं सूर्यासोबत लग्न करायचं, त्या बिचारा सूर्याचा काहीच दोष नाही. ह्या संजना म्हणणार किती नालायक आहे बिचारा सूर्याचा संसार मी असं उद्ध्वस्त होऊन नाही देणार. त्या रश्मीची बिचारीची काहीच गलती नाही. मी आधी त्यांना फोन करून सगळं सांगते, आई तिकडे चालल्यात संजनाला घेऊन म्हणून तुम्ही लवकर घरी या.
रिया, काय काय विचार करते? जा ना आराम करता जाऊन सनी, जा.
अ, हो आई. अहो काय बोलताय सका मामा तुम्ही? असं आहे ना, हे बघा, तुम्हाला मला माहिती आहे तुमचा स्वभाव माहिती आहे आणि शालिनी ताईचा माहिती आहे. हे बघा, मी तुमचं काय केलंय का? तुमचं काय बिघडवलंय का? हा, तुम्ही मला सारखं सारखं फोन करून सर इकडे म्हणलं की भेटायला ये, महत्वाचं सांगायचं महत्वाचं, आणि तुम्ही माझ्या नवऱ्याविषयी असं बोलताय का? हा, शालिनी ताईवर तर माझा विश्वास नाहीच आहे आणि सका मामा तुमच्यावर पण विश्वास नाहीये. मला माहिती आहे तुम्ही किती दोघांनी कारस्थान केलेत नाहीत. हा, तुम्ही म्हणजे तुम्ही माझा संसार तोडण्याचा प्रयत्न करताय का? माझ्या नवऱ्यावर आरोप करताय की तुझ्या नवऱ्याचं लक्षण बरोबर नाही, तुझा नवरा एका पुरीच्या नादी लागलाय. हा, हे बघा, माझ्या डोक्यात आहे ना काय पण भरवू नका, लक्षात ठेवा. तुम्ही असं काही करू नका. काही माझा संसार मोडण्याचा प्रयत्न किती जरी केला ना तरी ना माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, समजलं का? माझा नवरा आहे ना माझ्यावरच प्रेम करतो, दुसऱ्या मुलीसोबत कुठल्याही बोलू नाही शकत आहे ते. आणि तसं काय असेल तर त्यांनी मला सांगितलं असतं आधीच. त्यामुळे तुम्ही दोघांनी ना हे सगळं मला फोन करून इकडे बोलवणं हे सगळं बंद करा. तुम्ही सारखं सारखं फोन करत होता एकदा भेट एकदा भेट म्हणून आले मी. ते पण आईला पण माहित नाही, माझी आजी आहे तिथं, आजोबा सगळ्यांना कुणाला सांगितलं नाहीये, माहित आहे का?
हे बघ रश्मी बाळा, मला माहित आहे मी लय खोटं कारस्थान केलेत, तुझ्या विरोधात पण बरंच बोललोय. शालिनीत काय तू शालिनीवर तर विश्वास नाहीच ठेवणार हे मला माहित आहे. पण काय असतं माहिती आहे का, कधी कधी आपली आता शेवटी काय आहे, तू आम्हाला शत्रू धरती, दुश्मन धरती, पण कधी कधी आहे ना आपल्या दुश्मन पण आपल्याला कधी कधी चांगलं सांगत असतो. प्रत्येक गोष्ट त्याची वाईट नसते. तुला खोटं वाटतंय ना, मला शालिनीने आता फोन करून सांगितलं की ती अं, तिला फोन आला होता, कुठला, तिची रिया म्हणणारी ना, तिची ननद म्हणणारी, तिची आईचा फोन आला होता की ती सुरेशला आहे ना, तू आता तुला खोटं वाटत असेल, ती संजना म्हणणारी तुझ्या सासरीच तिकडे सूर्यासोबत तिकडे राहायला चालली, माहिती आहे का तुला? ती काय खबर आहे का तुला? हा, तुला जर खोटं वाटत असेल ना तर काय कर, आता ती फोन आला होता कुणाला, तुझ्या सासऱ्याला फोन आला होता, हा शालिनीच्या बाबांना, की ती तिकडे येते म्हणून सनी. आणि दोन तीन दिवसांनी तू काय कर माहितीये का, कुणाला सांगू नको, दोन तीन दिवसांनी तू तिकडे तुझ्या सासरीच तिकडे जा, हा तुझ्या नवऱ्याच्या तिकडे घरी जाऊन बघ की ती संजना म्हणणारी तिथं का राहते म्हणून सनी, ती ज- आज घेऊन जाणार आहे तिकडं, आणि तू उद्याच्याला जा त्यांच्या घरी, मग तुला कळल. आम्हाला काय करायचंय. हा, आमच्यावर विश्वास नाही ठेवत ग तू, पण तुला पुरूप तुला पुरूप जर दिसला तर तू विश्वास ठेवशील ना, भले आमच्यावर नको विश्वास ठेवू. मग संजना म्हणणारी तिचं लग्न नाही झालं काय नाही झालं, मग का तुझ्या घरी तिकडे राह आई म्हणणारी तिची सोडती, सांग बरं. हा, एवढं तुला डिटेलमध्ये सांगू नाही शकत काय आहे, काय नाही, पण तुला हळूहळू कळल.
हे बघा शालिनी ताई आणि सका मामा, मला काय गरज नाही वाटत आहे, माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही सारखं फोन करत होतं, लईच महत्वाचं आहे, लईच महत्वाचं आहे, तुला पश्चाताप होईल जर नाही आली तर, म्हणून मी इथं आली तुम्हाला भेटायला, शेवटचं आली भेटायला. तुम्ही इथनं पुढे मला फोन पण करू नका आणि काय सांगू पण नका, मी तुमच्यावर विश्वास नाही ठेवू शकत. हा, आणि राहिला प्रश्न तिकडे जाऊन चेक करायचा, हा तर आहे ना माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, हा त्याच्यामुळे मला तिकडे जाण्याची काही गरज वाटत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला शेवटची भेटली, तुम्ही फोन करू नका. आणि शालिनी ताई, मला माहिती आहे तुमचा स्वभाव कसा आहे ते, माझा संसार आहे ना मोडण्याचा प्रयत्न करताना, पण असं काहीच होणार नाहीये, कळलं का? ठीक आहे रश्मी, तुला नाही करायचं तर नको चेक करू, मला काही घेणं देणं नाही. आम्ही तुझा डोळा उघडलं, तुला जर बाबा डोळ्यावर तुझी पट्टी काढायची नसेल ना तर नको काढू, काहीच हरकत नाही. आता कसं आहे माहिती आहे का, तुझं आणि माझं कधी पटलंच नाही ना, त्यामुळे तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. पण लक्षात ठेव, बाबांना फोन आला होता, त्या आईचा, संजनाच्या आईचा फोन आला होता माहिती आहे का, ती म्हणत होती की तुझ्या पोराने, म्हणजे बाबांना म्हणत होती तुझ्या पोराने फसवलं, त्यामुळे माझ्या पोरीला फसवलंय, तर माझ्या पोरीसोबत आहे ना लग्न करावं लागेल अशी म्हणत होती. आता काय फसवलं काय काय मला काय माहित नाही बाई, मी काय एवढं सांगत नाही. पण संजना म्हणणार इकडे राहायला येणार आहे, कुठं आपल्या घरी राहायला येणार आहे, आणि सूर्यच नाव घेत होती ती की तुमच्या पोरांनी फसवलं फसवलं म्हणून सनी. तुला कितपत विश्वास ठेवायचा कितपत नाही ते तुझे तू प्रश्न आहे ना, नाही ठेवायचं तर नको ठेवू, कारण आता तुला आम्ही दुश्मनच वाटणार हा, आणि दुश्मनावर तू कसं काय विश्वास ठेवणार. त्यामुळे बघ बाया, मी जे काय आहे ते खरं सांगितलं, आणि तुझा संसार मोडावा म्हणजे काय आम्हाला वाटत नाहीये तो, पण आता तू तू जरी समजा आमचे दुश्मन असेल, मी तर मानत नाही पण तू मानते, पण शेवटी तो माझा सख्खा भाऊ आहे ना, सख्या भावाचं वाटोळं व्हावं असं मला नाही वाटणार. हा, त्याच्यामुळे हे बघ मी सांगायचं काम केलं, सका मामाला सांगितलं, सका मामा मला म्हणत होता चल आपण रश्मीला अं, एक एक एक- एक वेळेस इकडे बोलू आणि तिला सांगू. बघ आता तुझी तू ठरव काय करायचं ती, आमचं सांगायचं काम केलं आम्ही. हे बघा मी सांगितलं ना, तुम्ही मला इथनं पुढे फोन पण करू नका, आणि सका मामा तुम्हाला सांगते मला असं भेटायला पण तुम्ही बोलू नका. मला नाही तुमच्यावर विश्वास, मला माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, त्यामुळं मी तुमचं काही ऐकणार नाहीये. मी जाते आता इथून, माझ्या डोक्यामध्ये असं काही भरू नका तुम्ही प्लीज.
हे बघ रश्मी, तुला जर तुझ्या नवऱ्यावर विश्वास होता ना तर तू आम्ही सांगण्यावरून इथं भेटायला आलीच नसती. तुला पण काहीतरी वाटलं, तुला पण सुरेश विषयी काहीतरी ऐकायचं होतं, बरोबर का नाही? हा, मी तुला फोन केलं, तुला म्हणलं इथं एकदम महत्वाचं सांगायचं, सुरेश सांग सुरेश विषयी सांगायचंय, मग तुला तुझ्या नवऱ्यावर थोडा विश्वास आहे ना, कमजोर पडला ना. हा, तुला तुझ्या विश्व नवऱ्यावर विश्वास नाही म्हणून तू इथपर्यंत आली, एवढं लक्षात ठेव. घरी जाऊन विचार कर, हा नीट विचार कर. आणि ना आज काय जाऊ नको, आज काय येणार नाही, पण दोन दिवसांनी नक्कीच तुझ्या सासरी चक्कर मार, तुला नक्की काय आहे ना सगळं काय आहे ते खरं कळल तुला. हं? तुला विचार करूनच हे कर, आम्ही दुश्मन आहे तुझं तर समज.
हे बघा सका मामा, सांगितलं ना मी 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 तुम्हाला काहीतरी म्हणजे तुम्ही म्हणलं महत्वाचं आहे महत्वाचं आहे म्हणून मी तुमच्या शब्दाला किंमत दिली मी. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही कट कारस्थानी दोघं किती केलं ना तरी पण आहे ना मला असं माहिती आहे की बाबा तुम्ही सका मामा आहे, माझ्या सासूचे मामा आहेत आणि ही माझी नणंद आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या शब्दाला किंमत देऊन सनी आली. पण इथनं पुढे आहे ना तुम्ही माझ्या नवऱ्याविषयी असं जर सांगत असेल तर मी कधीच येणार नाही आणि मी येणारच नाही. आता माझ्या संसारामध्ये मी सुखी, विश्वास आहे माझ्या संसारामध्ये माझ्या नवऱ्यावर, त्यामुळे मी जाते. बाद झालं, तुम्ही इथनं पुढे फोन करू नका. शालिनी ताई तुम्ही कटकारस्थान करणं बंद करा, कळलं का? माझ्या नादी लागू नका इथनं पुढं, मी खपून घेणार नाही शालिनी ताई, मी तुम्हाला सांगते मी, कळलं का? सका मामा लयच माजुरड्याने बोलायला लागले रे, आता काय खपून घेणार नाही काय नाही. हा आता तिला पोरगी झाली म्हणून सगळे लयच ते काय लय अं, तोंड सुकलं काय, सुटलं काय तिला बोलायला? हा नाही नाही सका मामा, ही आहे ना हिचा संसार मोडल्याशिवाय मला चैन पडणार नाही, लक्षात ठेव बघ. हा मी माझ्या आहे ना सुरेशला दुसरी चांगली पोरगी अं, हे करते बघ. मी तर म्हणते ना ती संजना म्हणणारी तिने खरंच लग्न करायला पाहिजे असं वाटायला लागले. हिचा ही ना हिचा माझच उतरू आपण, हिचा आणि हिचा शांत हिच्या आईचा शांताबाईचा. हा
शालिनी, त्या शांताबाईचा आणि या रश्मीचा माझ उतरणार आहे. तुला काय वाटलं? हा, ही काय म्हणती रश्मी म्हणते मी विश्वास नाही ठेवणार माझ्या, काय विश्वास ठेवणार माझ्या नवऱ्यावर, अशी म्हणते तुमच्यावर विश्वास नाही ठेवणार. तुला माहिती आहे का आपण जे काही सांगितलंय ना तिच्या डोक्यामध्ये ती विचार करणार आहे आणि नक्कीच दोन दिवसांनी आहे ना ती इकडे येणार आहे. आणि तू काय म्हणली, तुझ्या अं, बाबांना फोन आला होता, ती संजनाला इकडे घेऊन येणार आहे आणि ती संजनाची आई म्हणणार आहे की तर संजनाला सोडून जाणार आहे आणि रश्मी तिकडे येणार आहे नक्की बघणार आहे, तिला विश्वास नक्की येणार आहे, तिच्या नवऱ्यावरचा विश्वास तुटणार आहे आणि तिचा संसार खालास होणार आहे. बघ तू, मी म्हणतो ते बघ. हा आला का तिचा नवऱ्यावर एवढा विश्वास ठेवते ना तर इथपर्यंत आपल्याला भेटायला आलीच नसती, कळलं का? हा ती उगा फक्त दिखावा करते, जिरणार जिरणार त्या तिच्या आईचा हिचा माज जरूर जिरणार, बघ तू.
सका मामा तसंच व्हायला पाहिजे. बघितलं ना कशी बोलली? हा आ तिला लाज वाटते का? मी तिच्या अं, नवऱ्याची सखी नणद आहे ना, काय बहीण आहे ना तिची सखी नणद आहे ना, किती माज आहे बघ ना तिला. पोरगी झाल्यापासून तर लईच माजूर बोलायला लागली रे. नाही नाही सका मामा, तिचा माज उतरवायचाच आहे मला आणि खरंच माझ्या आहे ना सूर्याच्या आयुष्यातून तिला घालवायचंच आहे. सका मामा तू काही कर, बाद झाला आता.
शालिनी, थोडंसं डोकं ना डोक्याने काम करायचं, रागामध्ये नाही करायचं. हं? माझं उतरायचं आणि संसार करायचा ना ते उद्ध्वस्त. माझं ऐकत जरा तू थोडं माझं ऐक. मधल्या काळामध्ये मी तुला फसवलं पण सारखं सारखं नाही फसवणार, लक्षात ठेव.
ठीक आहे सका मामा. काय करू मला काहीच कळत नाही. ना किती सका मामा शालाने सगळे खोटं बोलतात असं काहीच नसत, पण मला घरी पण जाऊ वाटा नाही.
अरे ही बाई रस्त्यावर का बसली? मरायचं काय? ए ए ए.